प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये आता दोन टर्निंग पॉइंट आलेत. जीवा आणि काव्या तर एकत्र आलेत. त्यांनी जे काही नाटक केलंय त्याच्यामुळे आता नंदिनीचे डोळे तर उघडलेत, पण काव्या इथेच गप्प बसलेली नाहीये. तर आता तिने या सगळ्या प्रकरणाच्या मागे कोण आहे हे सुद्धा सत्य ज्या वेळेला शोधून काढलंय. भयंकर रीतीने वसूचा आणि रम्याचा पर्दा तर फाश झालेला आहे प्रेक्षकांनो, पण याच्यामध्ये अजून दोन गोष्टींची आता इकडे उलगडा झालेला आहे. आता या दोन गोष्टी कोणत्या आहेत? वसू आणि इकडे रम्याने केलेली अनेक कारस्थानांच्या समोर या सगळ्या गोष्टी पण आलेल्या आहेत आणि त्याच वेळेला जीवाने केलेल्या एका गोष्ट नंदिनीला आपल्या प्रेमाची जाणीव झालेली आहे. प्रेक्षकांनो, खरंच या मालिकेमध्ये आता खूप गूढ उलगडत चाललेले आहेत. नक्की आता काव्याने असं काय केलंय नंदिनीला डोळे उघडण्यासाठी? जीवा आणि काव्या हे दोघं जण ज्या वेळेला एकत्र आले त्यावेळेला असं काय घडलंय सगळं सगळं आजच्या भागामध्ये पाहायला मिळणार. एपिसोड छोटासा आहे, सगळा शेवटपर्यंत. प्रेक्षकांनो, काव्या आणि जीवा या दोघांनी ठरवले की या दोघांना काहीही झालं तरी आपण मनवायचंच आहे. हे दोघंजण आपल्यापासून लांब पळण्याचा प्रयत्न करतायत आणि आता हे दोघंजण जरी लांब पळण्याचा प्रयत्न करत असले तरी सुद्धा आपण आता या दोघांना मनवायचं. आणि म्हणून आता इकडे जीवा सांगायला लागलेला आहे का नंदिनीला की हे बघ, म्हणजे कसं आहे ना, कोणत्याही नात्याला एक चान्स देणं हे तर गरजेचं असतंच ना. मग मला असं वाटतंय की आपल्यासुद्धा नात्याला एक चान्स देणं गरजेचं आहे असं मला वाटतंय आणि त्यावरती तू आता विचार करावास असं तो म्हणतोय. त्यावरती नंदिनी सांगायला लागते, नात्याला चान्स द्यायचं म्हणजे काय करायचंय असं तुमचं म्हणणं आहे? त्यावरती तो सांगतो, ठीक आहे ना, जर मी आता तुझ्या घरी राहायला आलेलो आहे तर तू सुद्धा एकदा चान्स देऊन बघ ना. यावरती नंदिनी सांगते, कसं आहे, मी खरं तर जे वर्षभरापूर्वी स्वतःच्या आयुष्याला चान्स द्यायचं ठरवलं होतं. यावरती तो म्हणतो, एकदा माझ्यासाठी, म्हणजे खरं सांगायचं तर आता मी तुमचा इगो दुखावलाय. मला माहिती आहे की तुम्ही स्वतःला दुसरी स्त्री समजताय आणि म्हणून हे सगळं करताय ना. वर्मावरती बोट ठेवल्यावरती नंदिनी थोडीशी पेटून उठले आणि ती म्हणते, म्हणजे म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, मला माझ्या बहिणीचा आकस वाटतोय. आता उलटी गेम सुरू झाले प्रेक्षकांनो. त्यावरती जीवा म्हणतो, हो, तुम्हाला तुमच्या बहिणीचा आकस वाटतो, तुम्हाला असं वाटतं की माझी बहीण माझ्यापेक्षा उजवी आहे म्हणून प्रत्येकजण तिच्यावरती प्रेम करतो, आधी मी आणि त्यानंतर देशमुख म्हणजेच पार्थदादा. आता मात्र नंदिनी म्हणते, हे बघा, हे असं काही नाहीये. त्यावरती तो म्हणतो, मग सिद्ध करा, आपल्या नात्याला एक चान्स द्या. इगोच्या भरामध्ये प्रेक्षकांनो नंदिनीने नात्याला चान्स द्यायचं कबूल केलंय. जे आता नंदिनीने केलंय म्हणजे जे जीवाने केलंय तेच आता इकडे काव्याने सुद्धा केलंय. दोघांचा आता इकडे डाव यशस्वी होताना दिसतोय आणि दोघंही जण प्रेक्षकांना खूपच खुश आहेत. मग तेच आता इकडे करत आहे ते म्हणजे लगेचच काव्या काव्या म्हणते कसं आहे ना, काही झालं तरी हे तुमच्या इगोवरती आलेलं आहे. यावरती तो म्हणतो काय इगो, माझा इगो काय आहे? यावरती ती म्हणते कसं आहे म्हणजे तुमचा भाऊ तुमच्यापेक्षा सरस आहे असं वाटतंय का तुम्हाला? आणि हे वाक्य ऐकल्यावरती या वाक्याची तर आता अजिबात त्याला अपेक्षाच नाहीये की असं काहीतरी या बोलतील. आणि त्यानंतर तो म्हणतोय काय बोलताय तुम्ही? त्यावरती ती म्हणते मग काय, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय माहिती आहे का की आता तुमचा भाऊ हा तुमच्यापेक्षा तुमच्यापेक्षा उजवा आहे. यावरती ती तो सांगतो कसं काय, मला असं का वाटू शकतं, मी असा का विचार करेन? असं म्हटल्यावरती ती म्हणते ते तुम्हालाच माहिती, पण बघा ना म्हणजे कसं आहे आत्तासुद्धा मी त्यांच्यावरती प्रेम करत होते, हे सत्य तर तुम्ही बदलू शकत नाही आहात ना. आणि त्यामुळे मी तुम्हाला दुसरं सांगते की आत्ता तर नंदिनी ताई पण त्यांच्यावरती प्रेमात पडले आणि हे पण सत्य तुम्हाला कसं आहे ना म्हणजे आता त्या त्याला सगळं म्हणजे त्याच्याकडे मुली अट्रॅक्टच होतात ना. तेव्हा तो म्हणतो म्हणजे म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे की माझ्याकडे मुली अट्रॅक्ट नाही होत? यावरती ती सांगते मग तुम्ही संधी का देत नाही आहात, स्वतःला एवढे अंडरग्राऊंड का करताय किंवा स्वतःला एवढे अंडर एस्टिमेट का करताय? यावरती तो म्हणतो ठीक आहे, तुम्हाला संधीच पाहिजे ना, दिली तुम्हाला संधी, काय करायचं ते करा, एक संधी आहे तुमच्याकडे. यावरती ती म्हणते बघा हा परत फिरू नका देशमुख. यावरती तो म्हणतो नाही फिरणार. असं म्हटल्यावरती प्रेक्षकांनो या दोघांनी या दोघांना मनवण्यामध्ये तर यश आलंय की सध्या तरी नात्याला एकदा चान्स देऊया किंवा आम्हाला आमचं प्रेम सिद्ध करण्यासाठी चान्स द्या. आता पुढे काय घटना घडणार आहे त्याची या दोघांना सुद्धा अजिबात कल्पना नाहीये. इकडे तोपर्यंत मग आता इकडे नंदिनी सांगते ठीक आहे, तुम्ही स्वतः मला आता काय हे करण्यासाठी चान्स मागितलेत याच्याबद्दल तर आता मला काहीच माहीत नाहीये, पण तुम्ही जो चान्स मागितलाय त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला सिद्ध करणार आहात, मला नाही. यावरती तो म्हणतो हो मी स्वतःला सिद्ध करणार आहे. असं म्हणत तो आता नंदिनीला इम्प्रेस करण्यासाठी किंवा तिला प्रपोज करण्याचं प्लॅन करतो प्रेक्षकांनो, आणि नंदिनीला तो प्रपोज सुद्धा करतो. आणि हा आता नंदिनीला खरं तर बालिशपणा वाटतो. नंदिनी तिथेच त्याला आता सगळ्यांच्या समोर फटकारते आणि कसं आहे ना मला वाटलंच होतं की तुम्ही आता बालिशपणाच करणार, आणि हे त्याच्या इतकं जिव्हारी लागले प्रेक्षकांनो. आणि आता त्याने खूप मोठा निर्णय घेतलाय. त्यानंतर तो नंदिनीला सांगतो ठीक आहे मी तुम्हाला बालिशच वाटतो हेच वाटतो ना, तर ठीक आहे, आता माझ्याकडे तुम्हाला माझं प्रेम कळवून देण्यासाठी दुसरा कोणता पर्यायच नाहीये. नंदिनी म्हणते हे बघा हे असे बालिशपणा तुम्ही जर का कराल ना तर मला कधीही तुमच्याबद्दल म्हणजे वाटूच शकत नाहीये काहीही गोष्टी, त्यामुळे प्लीज प्लीज हा बालिशपणा बंद करा. यावरती तो म्हणतो ठीक आहे हा पसारेवाला तुम्हाला बालिश वाटतोय ना, तर काय करायचं ते मी काय करेन ते मी दाखवतो. इकडे जीवा आता स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करत असताना इकडे न जी न काव्या मात्र आता बाबांच्या मदतीने कशा प्रकारे आपल्याला पार्थला हे करता येईल ते तर करतच आहे. पण ती सांगते, बाबा मला एक गोष्ट सांगा, त्या दिवशी हे फोटो तिकडे कुठून आले? त्यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागतात, बाबा मी पण तोच विचार करतोय, मला सुद्धा खरंच माहीत नाहीये की हे सगळं काय चाललंय किंवा हे कुणी केलंय, पण एक नक्की आहे, हे कुणीतरी मुद्दाम केलंय, कारण ते काही साधे रँडम फोटो नाहीयेत, ते फोटो होते तुमच्या दोघांचे प्रायव्हेट क्षणाचे फोटो. मग मला कळत नाहीये की प्रायव्हेट क्षणाचे फोटो आता असे असताना ते इथे आले कसे? म्हणजे कुणीतरी मुद्दाम आणलेले आहेत, कुणीतरी मुद्दाम आणण्याचा प्रयत्न केलाय. आता तुमच्या दोघांपैकी जर कुणाला ते माहिती नाहीये तर आता ते कुणी केलंय हे शोधून काढायलाच पाहिजे. म्हणजे पिहूने हा पेनड्राईव्ह तयार केला होता ना, ठीक आहे, जर का पिहूने हा पेनड्राईव्ह तयार केला होता तर मला असं वाटते की आपण पिहूशी बोलून ठरवूया का? यावरती लगेचच ती सांगते, हो, पण या पार्थ देशमुखचं काय करू, त्यांना कसं मनवू तेच मला काही कळत नाहीये. त्यावरती बाबा सांगतात, तू चिंता करू नकोस, एक एक करत ज्या वेळेला सगळ्या गोष्टी होतील ना क्लिअर त्यावेळेला नक्कीच हे होईल. त्यावरती मग आता न इकडे आलेली आहे जीवा, म्हणजे इकडे काव्या आलेली आहे आणि काव्या सांगते की मला सांगा की हे सगळं कुणी केलंय असं तुम्हाला वाटतंय? हे फोटो आमचे असे समोर आणणं कितपत योग्य आहे? यावरती तो म्हणतो नाहीच योग्य आहे, असे फोटो आणायलाच नको होते, भले तुम्ही तुमचं नातं लपवलं असलं तरी अशा प्रकारे ते नातं जगासमोर आणण्याचा अधिकार कुणालाही नाहीये, कुणालाही. यावरती म्हणते मान्य करताय ना, म्हणजे किमान एका गोष्टीवरती तरी आपलं एकमत झालंय ना, मग तुम्ही माझी मदत कराल का? तो म्हणतो कशामध्ये? यावरती ती सांगते तुम्ही माझी मदत करा ह्या सगळ्याच्या मागे कोण आहे ते शोधण्यामध्ये. तो सांगतो ठीक आहे, तू जे काही बोलशील ते करायला मी तयार आहे. प्रेक्षकांनो, कोणत्या तरी ह्याच्यावरती का होईना दोघं जणांचं एकमत झालेलं आहे. तोपर्यंत मग आता इकडे नंदिनीला समजवण्यासाठी आलेली आहे ती म्हणजे इकडे काव्या, आणि काव्या सांगते मी पार्थ देशमुखला तर आता सांगितलेलं आहे की या सगळ्याच्या मागे कोण आहे हे सत्य आपण शोधून काढूया, तू तयार आहेस का? ती सांगते हो, मी सुद्धा तुझ्यासोबत आहे, तू बिलकुल चिंता करू नको. असं म्हटल्यावरती मग आता दोघी जणी बहिणी पण एकत्र आलेल्या आहेत प्रेक्षकांनो, आणि दोघी बहिणी एकत्र येत आता खूप मोठ्या गोष्टीचा उलगडा करण्यासाठी तयार आहेत. त्यावरती ती सांगते खरं तर मी आता विचारलं होतं पिहूला, मी पिहूला विचारलं होतं त्यावेळेला पिहू मला म्हटली की जो पेनड्राईव्ह तिथे होता ना सोळा डिसेंबरच्या दिवशी, तर तो पेनड्राईव्ह तिचा नव्हताच, जो पेनड्राईव्ह लॅपटॉपला लावलेला होता तो एकदम वेगळा पेनड्राईव्ह होता. त्यावरती ती म्हणते काय, मग ही गोष्ट आधी का नाही मला सांगितली? त्यावरती आता इकडे काव्या सांगायला लागते कसं सांगणार, मा कुणीही काही ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हतं आणि त्यामुळे मी आता काहीच बोलू शकले नाही किंवा मी कुणाला काही सांगूच शकले नाही, मला आता काहीच कळायला मार्ग नव्हता. असं म्हटल्यावरती ती सांगते चिंता करू नकोस, कोण आहे याच्या मागे मला साधारण अंदाज आलाय, कारण कारण तुला एक गोष्ट सांगू का, पार्थवती प्रेम करणारी आहे ती म्हणजे रम्या आणि त्यामुळे कदाचित रम्याने हे केलं असू शकेल आणि त्याचमुळे हे घडतंय. यावरती मग आता काव्या म्हणते मग तुला कळतंय का, त्या रम्याचं प्लॅनिंग आपण यशस्वी करू देतोय, तिला आता या सगळ्यामध्ये आपण प्रोत्साहन देतोय ना, तिलाच आपण हे करतोय की ती जे करते त्याच्यानुसारच आपण वागतोय. ही गोष्ट कितपत योग्य आहे ताई, आणि हे सगळं तुमच्या दोघांच्यामुळे चाललंय. यावरती नंदिनीला कुठेतरी गोष्ट ही पटलेली आहे आणि त्यावेळेला ती म्हणते पण एक मिनिट, सकाळपासून जीवा कुठे भेटले नाहीत, खरं तर त्यांनी मला चॅलेंज दिलेलं होतं की ते मला म मत हे करतील पण ते कुठे दिसत नाहीयेत. तर जीवा हॉस्पिटलमध्ये आता ॲडमिट आहे. प्रेक्षकांनो, स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करत असताना त्याला आता हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यात आलेला आहे आणि त्याच वेळेला नंदिनीला हे सगळं सांगितलेलं आहे ते म्हणजे मानिनीने. खरं तर मानिनीने या सगळ्यामध्ये खूप मोठा डाव रचलाय, जीवालाच तिने हे सगळं करायला भाग पाडलंय आणि हे सगळं नाटकच आहे. मग मानिनीने हे सगळं बोलल्यावर ती मानिनी नंदिनीला थोडीशी बडबडते आणि ती सांगायला लागते माझ्या मुलाच्या जीवावरती बेटलंय, तो तुला तुला इम्प्रेस करण्याचा साम दाम दंड भेद सगळा प्रयत्न करून आता जर का हे करत आहे तर तू त्याला आता का हे करत नाहीयेस असं म्हटल्यावरती नंदिनी आता इकडे येते आणि खरंच मला माफ करा. तो म्हणतो नाही नाही, तुम्हाला आत्तापर्यंत मी बालिश वागतोय असं वाटत होतं ना, बालिश वागतोय तर बालिश वागतोय, ठीक आहे. मग आता मोठी माणसं काय करतात तर स्वतःचा जीव दावणीला लावतात ना, तेच करायला मी इकडे आलेलो आहे, आता तरी मी तुम्हाला बालिश नाही ना वाटत आहे असं म्हणत प्रेक्षकांनो तो आता तिच्यावरती चांगलाच चिडलेला आहे. यावरती ती म्हणते नाही मी तुमची माफी मागते, तुम्ही कोणत्याही अंगाने बालिश नाही आहात, प्लीज प्लीज हे असं काही करू नका, मला आता खूप भीती वाटते अशा गोष्टींची. यावरती तो म्हणतो भीती वाटते की मा-, माझ्याबद्दल आपुलकी वाटते? ती सांगते हो तुमच्याबद्दल नक्कीच आपुलकी वाटते. प्रेक्षकांनो तिने आता कुठेतरी दोन गोष्टी म्हणजे एक तर तिला जीवाचा जीवाची काळजी आहे एक, दुसरं म्हणजे तिला आता जीवावरती प्रेम पण आहे आणि नंदिनीने जीवाला मिठी मारली. प्रेक्षकांनो इकडे काव्याने मात्र गहचप केलेला आहे. पिहूने ज्या वेळेला त्या पेनड्राईव्हचं सत्य सांगितलंय, नंदिनीने ज्या वेळेला आता इकडे, अ, नाव घेतलेलं आहे ते म्हणजे रम्या आणि वसूचं, मग त्यानंतर तिथलं C C T V footage आता काव्याने चेक केलंय आणि कुणी पेनड्राईव्ह बदललाय हे सत्य शोधून काढलेलं आहे. मग काय काव्या कुणाला ऐकते का?
पेटून उठलेली काव्या सगळ्यांच्या समोर आलेली आहे आणि ती सांगते, मला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे. त्यावेळेला नंदिनी तिकडे येते आणि त्यानंतर नंदिनी सांगते, हो आम्हाला सगळ्यांना तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि त्यानंतर पार्थ आणि जीवा पण आलेत. प्रेक्षकांनो, सगळीच युती झालेली आहे, सगळेच जण एकत्रितरित्या आलेले आहेत आणि सगळ्यांनी मिळून आता या दोघींचा पर्दाफाश करायचं ठरवलेलं आहे. त्यावरती पार्थ म्हणतो, आत्या असं का? ठीक आहे, या दोघांचं चुकलं होतं, या दोघांनी आम्हाला सांगायला हवं होतं, आम्हाला विश्वासात घ्यायला हवं होतं, आमच्याशी सगळं सगळं शेअर करायला हवं होतं. ही गोष्ट जरी आम्हाला पटत असली तरी तू जे वागलीस त्या गोष्टीला माफी नाहीये. का तुम्ही दोघांनी हे सगळं केलं? तुम्ही दोघींनी मिळून आता हे सगळं करण्याची काय गरज होती? असं म्हणत प्रेक्षकांनो आता इकडे या दोघांनी सुद्धा आता म्हणजे सगळी कारस्थानं उघडकीला आणण्याचं जे काही ठरवलेलं आहे त्यानुसार त्यानुसार आता मात्र सगळ्याच गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. आणि त्यानंतर पार्थ म्हणतो, तू केलेल्या या कारस्थानामुळे खरं तर मला आता पटलेलं आहे की लग्नानंतर होईलच प्रेम, काहीही झालं तरीसुद्धा आम्ही सगळे एकत्र आहोत, आमच्या नात्याला पुन्हा एकदा चान्स द्यायचं ठरवलेलं आहे. आणि त्यानंतर चिडलेली काव्या आता मान दाबत वसूला सांगत आहे, खबरदार आत्या, पुन्हा जर का आमच्या वाटेला गेलात ना आणि आमच्यामध्ये करण्याचा प्रयत्न केलात ना तर गाठ माझ्याशी आहे. आम्ही आमच्या नात्याला एक चान्स देण्याचं ठरवलेलं आहे आणि हा चान्स देत असताना मध्ये कुणी कडमडायचा जरी प्रयत्न केला ना तरीसुद्धा आम्ही त्याला सोडणार नाही शंभर टक्के. प्रेक्षकांनो, चौघजण एकत्र तर आलेली आहेत, पण चौघजण एकत्र एका विशिष्ट कारणाने आलेली आहेत. पण हे विशिष्ट कारण आता असंच टिकून राहून चौघांना एकमेकांच्या बद्दलचं असलेलं आपलं प्रेम दिसणार का? आणि हे चौघजण पुन्हा एकदा पहिल्यासारखे एकत्रितपणे खेळत बागडत आपला संसार सुखाचा करणार का? अनेक प्रश्नांची उत्तरं आता येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या आणि अशा अनेक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.